डेली अपडेटसाठी lokmatवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कोटी रुपयाची कामं झालीत या चार वर्षात, सात हजार कोटी रुपयाची ही कामं सगळी आता वेगानं सात हजार कोटीची चालू आहेत. गेल्या तीस चाळीस वर्षात एवढा पैसा आला नाही, एवढा पैसा आपण आपल्या मतदारसंघात आणला. जालना जिल्ह्यातही मोठ्या प्रमाणावर आपल्या सरकारनं पैसे आणले. शेतकऱ्यांचे एक दोन मुद्दे सांगून मी माझं भाषण संपवणार आहे.
सध्या साहेब, सध्या पाणी येत नाही ना आम्हाला.
ऐक ना, सध्या काही जादूची काडी का ती? अरे पैसे खर्च करून एवढं मोठं काम झालं. बस खाली, खाली बस, बस खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस. बासुंदीत मिठाचा खडा टाकायला का तू?
नाही नाही, सध्या चालू नाही पाणी.
जे झालं ते सांगायलो मी तुला. खाली बस, बोलायचं नाही जास्त. ए पोलीसवाले कोण आहेत रे? कोण्या पक्षाचा आहे तू?
पक्षाचं काय नाही, पाण्याचा प्रश्न विचारला ना.
मग
सध्याचं म्हणलं पाणी.
मिठाचा खडा घेऊन हे करायला का? दळणात खडे असतातच. सुपारी घेतली असून कोणी दहा पाच हजार दिले असतील काहीतरी असन काही. आता पाणी गावात नसेल तर टँकर विंकर मागा. अच्छा, नाही नाही, काही अडचण असेल तर टँकर ये. नाही, ग्रीड मधल्याला सहा महिने वेळ आहे अजून. सहा महिन्यानंतर कायमचा प्रश्न सुटणार आहे.